नमस्कार मित्रांनो, आज आम्ही आणले छान surmai. surmai बघा एकदम फ्रेश आहे, मी कापूनच आणली आहे. अर्धी लेकाला फ्राय करून दिली आहे, कारण तो म्हणजे तो वोटिंग करण्यासाठी आला होता. तर आता हे छोटे छोटे पीस आहेत, तर आता छानपैकी काहीतरी बनवते, त्याच्यासाठी साहित्य घेतलं आहे. इकडे मी अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट तयार करून घेतलेली आहे. इकडे बघा आज खोबरं जास्त घेतलेलं आहे, छोटासा कांदा घेतला आहे, दोन छोटे छोटे टॅमॅटो घेतलेत आणि इकडे आहे ना मी लाल मिरच्या घेतलेल्या आहे. बघा छान भिजत ठेवल्या होत्या मी. आता अगोदर आहे ना मी लाल मिरच्या आणि हिरवा मसाला, हा जो हिरवा मसाला आहे तो मी बारीक करून घेते आहे. अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची जी पेस्ट तयार केली होती त्याच्यातच ह्या हिरव्या मिरच्या टाकून बारीक करून घेते. बघा तुम्ही म्हणाल की अगोदर ताई तू हिरवा मसाला केला होता, कारण मी लेकाला ऑलरेडी मच्छी फ्राय करून दिली, तो निघालेला आहे, त्याच्यामुळं मी हिरवा मसाला आज करून घेतला होता. मग आपला मसाला बारीक झालेला आहे. मसाला म्हणजे याच्यात फक्त हिरवा मसाला आणि लाल मिरची घेतली होती. आता जी हे मी <coughs> मच्छी घेतली आहे ना, ह्या सगळ्याच मच्छीला म्हणजे ह्याच्यामध्ये डोकंसुद्धा आहे बघा, तर ह्या सगळ्या मच्छीला मी हा हिरवा मसाला लावून घेते अगोदर. बघा हिरवा मसाला आणि लाल मिरची, त्याचबरोबर कोकम टाकते, चवीनुसार मीठ टाकते आणि आता हे याला आहे ना छान लावून घेते. बघा अगदी बघा डोक्याला सुद्धा म्हणजे सगळ्या पीसनं हे मी सगळं लावून घेते. बघा सगळ्या मच्छीला आहे ना आपला मसाला छान लावून झालेला आहे. आता आपली मच्छी आहे ना लगेचच फ्राय करायला घेणार आहे मी. गॅसवर आहे ना तवा तापत ठेवला होता, तेल टाकते. तेल बघा छान आपल्याला पसरवून घ्यायचंय. बघा आता जे हे मच्छीचे पीस मी लावून ठेवले होते ना, बघा हे सुरमईचं डोकं आहे ते सुद्धा घेते मी फ्राय करण्यासाठी. खरं सांगायचं ना तर हे जे छोटे छोटे पीस आहेत ना हे मी रशासाठी वापरणार आहे, म्हणून मी हे अगोदर फ्राय करून घेते. आणि जे मोठे पीस आहेत ना ते नुसतेच फ्राय करणार आहे.
मग आपला एवढा मसाला राहिलेला आहे, तर ह्या मसाल्याला आहे ना रशासाठी वापर करणार आहे. बघा, लाल मिरची आहे, अद्रक लसूण कोथिंबीर मिरची जी पेस्ट तयार करून घेतली होती ती आहे. आता याच्यामध्ये आहे ना कांदा टाकते, खोबरं टाकते आणि टॅमॅटो टाकते आणि आत्ता आहे ना हे छान बारीक करून घेते. बघा बघ आपला मसाला छान तयार झालेला आहे. आपल्याला ही मच्छी आहे ना अर्धवट फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे जे मच्छीचं डोकं आहे आणि छोटे छोटे पीस आहेत ना, तर आपल्याला हाफ बॉईल सारखंच करून घ्यायचंय, म्हणजे हाफ फ्राय. आणि खरं म्हणाल ना तर हे आपल्याला रशामध्ये सुद्धा शिजणार आहे. मग आपली मच्छी सुद्धा फ्राय झालेली आहे. बघ आपला मसाला जो तयार झालाय ना, मी इकडे कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता हा मसाला आहे, हा मसाला टाकते. बघ आपला मसाला आहे ना आपल्याला छान फ्राय करून घ्यायचा आहे. मी लाल मिरच्यांचा वापर केला होता, त्या तिखट मिरच्या नाही आहेत. आणि मसाल्यामध्ये जी मिरची घेतल्या होत्या त्या फक्त दोनच घेतल्या होत्या, त्याच्यामुळे घरगुती मसाला टाकते. बघा आपल्या चवीप्रमाणे घरगुती मसाला टाकायचा आहे आणि आपल्याला मसाला हा छान अगदी परतवून घ्यायचा आहे. जितका मसाला आपण परतवून घेणार आहे ना तेवढा आपल्या रश्श्याला टेस्ट वाढणार आहे. बघा चवीनुसार मीठ टाकते.
आपला मसाला बघा एवढा परतला गेलाय की तेल बाजूला सुटायला सुरुवात झालेली आहे. आता हे जे मी मसाला मच्छीला लावला होता तेच भांडं धुवून पाणी टाकते. सध्या आम्ही तिघंच आहोत, त्याच्यामुळं जास्त पाणी करत नाहीये. जितकं आपल्याला पाणी पाहिजे ना तितकं पाणी टाकून घ्यायचंय. थोडासा मला जाडसर वाटतोय मसाला. मग आता आपल्याला हा मसाला उकळवून घ्यायचा आहे फक्त. आपली मच्छी सुद्धा छान फ्राय होतीये आणि इकडे आपला रस्साही छान उकळतोय. बघा आपल्या रश्श्याला खूप छान उकळी आलेली आहे आणि आपली मच्छी सुद्धा छान फ्राय झालेली आहे. बघा आता आहे ना, हे जे सुरमईचं डोकं मी फ्राय केलं होतं हे डोकं मी ह्या रश्श्यामध्ये टाकतेय. बघा मित्रांनो, आपला रस्सा छान उकळतोय आणि मच्छी सुद्धा टाकून झालेली आहे. आणि बघा आपली इकडे मच्छी सुद्धा छान फ्राय होतीये. मच्छी आहे ना आपल्याला जास्त कुरकुरीत फ्राय करायची नाही. रशाला बघा खळखळून उकळी आलेली आहे आणि आपली मच्छी म्हणाल ना तर अगोदर हाफ फ्राय झालेली आहे, त्याच्यामुळे गॅस बंद करते आणि 5 मिनिटं आहे ना झाकण लावून ठेवून देते. बघा मित्रांनो, झाकण काढून बघूया किती जबरदस्त कलर आलेला आहे. आपला रस्सा बघा किती छान तयार झालेला आहे. काढून घेते. मच्छी सुद्धा बघा आपली छान फ्राय झालेली आहे. मित्रांनो, अगदी साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली ही recipe, फ्राय मच्छीचा बनवलेला रस्सा आणि मच्छी फ्राय, ही recipe तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल आणि चॅनलवर नवीन असाल तर Like share subscribe करायला विसरू नका. अजूनपर्यंत सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब करा, त्याचबरोबर तुमच्या मित्रपरिवारामध्ये शेअर करा. Thank you.